बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक द. स. काकडे लिखित कादंबरी घातकी, प्रकरण 13वे. सोन्याच्या फार्महाऊसच्या रानात ऊसतोड सुरू होत नव्हती. त्याची आई असताना तिनं ऊस कारखान्याच्या गावातल्या ऑफिसात 4 फेऱ्या मारल्या होत्या. जुन्या घराच्या वाटणीतला 10 एकराचा ऊस गेला होता. तो नव्या लागवडीचा आडसाली ऊस पहिल्याच तोंडी तुटून गेला होता. त्याला शेणखत मारून पाणी भरून झालं होतं. तो ऊस चांगला कमरेएवढा उठला होता. पण फार्महाऊसच्या वावरातला ऊस खोडण्याचा ऊस दुसरीचा ऊस म्हणून मागं ठेवला होता. पण गावातल्या पोलीस पाटलाचा ऊस पण खोडण्याचाच होता. सोलापुरी चेअरमनचा ऊस पण खोडण्याचाच ऊस होता. तो तुटून गेला होता. सोन्याचा खोडण्याचा ऊस मात्र तसाच, त्याला ते सहन होणारं नव्हतं. तो सरळ ऊस कारखान्याच्या ऑफिसमध्ये होता. तिथं गावातली पंचायतीचे बरेच मेंबर बसली होती. सोन्याला पाहताच त्यातली काही मेंबर बोलायची बंद झाली. ते आपल्या ऊसाच्या खोडण्याचा नंबर लावायला आली होती तिथं. त्यांनी आपला नंबर लावला होता. सोन्याचा रट्टा त्यांना माहीत होता. तो पंचायतीचा मेंबर, सोसायटी चेअरमन असा कोणचा मान ठेवीत नव्हता. कोणाची मिजाज तो मानतच नव्हता. तर त्याचा हमकरोसा कायदा असं होतं. सोन्याला बसायला जागा नव्हती. सारे मेंबर मांड्या घालून खुर्च्यांमध्ये बसले होते. पंचायतीचे मेंबर नसले पण आडूमाडू लोक खुर्च्यामध्ये टेकले होते. 2 क्लार्क आणि त्यांचा एक सिनियर असे 3 टेबल 3 खुर्च्या होत्या. सिनियर क्लार्क पंचायतीच्या मेंबराशी त्यांचा खोडकाचा नंबर लावून बसला असल्यानं त्याचा रुबाब वाढला होता. एक ज्युनियर क्लार्क चहा सांगायला हॉटेलात गेला होता. त्याची खुर्ची मोकळी होती. सिनियर क्लार्कनं सोन्याकडे पाहिलं, बोलला, तुमचं काय काम? म्हणजे तुम्ही मला ओळखत नाही? तुम्ही आजच येता ह्या ऑफिसात. 5 एकराचा खोडकाचा ऊस तुटायचा राहिला आहे. ऊस खोडकाची ही स्लिप बघा नोंद केलेली. मान तुटेल असं स्लिपवरची तारीख पाहित तो बोलला, कधी तुटणार? कारखान्याचे मजूर येतील ऊस तोडायला. मला तुम्ही तारीख वार टाइम द्या.
म्हणजे म्हणजे मी मग काय करेल ते नंतर सांगतो. काय सांगणार तुम्ही? साखर कारखान्याच्या चेअरमनची गाडी अडवतो मी, त्याला जाब विचारतो. आमच्या चेअरमन साहेबांना तुम्ही जाब विचारणार? होय, इथल्या ऑफिसात कसा कारभार चालतो ते सांगतो. आमच्या ऊसाचा खोडका समद्यांच्या आधीच नोंद झालेला, पण त्याला एक महिना लेट केला आहे. सोसायटी चेअरमनचा ऊस आमच्या मागचा, त्यांचा ऊस तुटला. पोलीस पाटलाच्या ऊसाचा खोडका आमच्या नंतरचा, तो आधी तुटला. कोणी नियम केला असा की गावच्या मोठ्या धोंडांचा ऊस त्यांची नोंद नंतरची असताना बी त्यांचा नंबर पहिला लावावा? बोला, तुमचं रान कुठं आलंस ऊसाचं? उंब्रज रोडला ऊस आहे आमचा, रोडला लागूनच फार्म हाऊस आहे बघा. सोन्या संयम पाळून बोलला. तेवढ्यात मजुरीच्या टोळीचा प्रचारक आला. त्याला पाहता सिनियर क्लार्कने त्याला आवाज दिला, भीमराव, ह्यांचं 5 एकरांचं रान आहे, ऊसाचा खोडवा आहे. बरं मग? भीमरावनं दात काढलं. उद्या सकाळच्याला टोळी पाठवायची ह्यांच्या रानातला ऊस काढायला. सिनियर क्लार्कनं सोन्याला चांगलंच ओळखलं होतं. त्याचं टाळकं सरकलं तर हा आपल्याला खुर्ची सकट उचलून बाहेर फेकेल. क्लार्कचा हातपाय मोडला की खुर्चीचा पाय मोडला हे तो पाहणार नाही. भीमराव, उद्या सकाळच्याला यायचं. आमच्या टोळीची काय सोय? म्हणजे टोळी आमची 15 माणसांची, त्यांचं खाणं पिणं 2 टाईम व्हाय पाहिजे. आणखी ऊस तोडल्यावर त्यांचं वाडं आमचं, एवढंच. बाकी तुमच्या ऊसाच्या रानात आल्यावर सांगतो. भीमराव Zoka त बोलला. त्याला सोन्या नावाचं बेणं माहीत नव्हतं. उद्या सकाळी येता की संध्याकाळच्याला? सोन्यानं त्याला जाळं टाकलं. संध्याकाळी येतो की, म्हणजे रान बघता येईल. भीमराव, तुम्ही याच, तुमचा कोयता घेऊन या, सांच्याला तो पुजू. काय? कोयतेवाले दुसरे आहेत, मुक्कादम कधी कोयता हाती धरत नाही, तो मजुरांना कोयता हाती धरायला लावतोय. भीमराव ताट्यात बोलला. तुम्ही बीडचं की जामखेडचं? अंबाजोगाईचा मी. अंबा अंगात संचारला घेत तो बोलला. वा, म्हणजे सांच्याला तुमच्या पाया पडायला पाहिजे. मी एकटाच येईन सांच्याला. एकटं या, दुकटं या, तिकटं या, नाहीतर चौकट या, मला काय बी फरक पडत नाही.
म्हणजे तुमची आसामी माजुरी दिसतीये. भीमराव डोळे रुंदावून सोन्याला पाहत बोलला. 5 एकराचं रान तुम्हाला उद्या तोडायचंय, ध्यानात घ्या. 100 एकर असलं तरी ह्या ओपेरावच्या टोळीला ते कमीच आहे. उगाच नाही 1.5 लाखाची उचल घेतली मी कारखान्याकडून. हा मुकादम भीमराव 5 टोळ्यांचा सरदार आहे. तेवढ्यात सोन्यानं त्याला तिथं पेप्सीच्या 2 थंड बाटल्या मागविल्या. स्वतः ओपन त्याला फोडून दिल्या. कारखान्याच्या त्या गावच्या कचेरीत सारे मेंबर सोन्या आणि भीमरावचं ते बोलणं ऐकत होते. भीमरावनं पेप्सीची एक थंडा बाटली आरामात नरड्याखाली रेचिवली. दुसरी बाटली सोन्यानं त्याला फोडून त्याच्या पुढे केली. सोनू शेठ? मी सोनू शेठ? सोन्या भीमरावाला अचंबानं बोलला. वय, तुम्ही सोनू शेठच. तुम्हाला काय वाटलं, मी तुम्हाला ओळखलं नाही काय? काय म्हणता? सुंदराबाई सावांचं तुम्ही चिरंजीव ना? आपल्या आईचं ह्यानं इथं नाव काढायची गरज काय? निघतो मी. सोन्या गावच्या त्या ऊस कारखान्याच्या छोट्या कचेरीतनं बाहेर पडला. सोन्याला आता ऊस कारखान्याच्या गावच्या त्या छोट्या कचेरीतल्या कोणत्याच कारकुनाची गरज नव्हती. भीमराव त्याच्या गळाला लागला होता. त्याला खुश केलं की त्याचं ऊसतोडीचं काम फत्ते होणार होतं. फार्म हाऊसमधील हॉलमध्ये तो बसला. राजारामानं लगेच त्याला फ्रीजमधनं पाण्याची बाटली काढून दिली. राजाराम, कोणाचा फोन आला होता? पोलिसाची जीप येऊन गेली होती. फौजदार काय म्हटला काय? नारायण पोलीस ठाण्यात येऊन जायला सांगितलंय. एवढंच ना? हं. बायकोला 2 कोंबडं तोडून दे कुऱ्हाडीनं. चांगलं जेवण व्हाय पाहिजेत. पंक्तीला तू बी ये. मी? हो, आज पून तू माझ्या पंक्तीला बसायचं. पण मी फार्म हाऊसची झाडलोट करणारा, ह्या 5 एकराचं राखण करणारा गडी. फार्म हाऊसची झाडलोट तू करतोस? हा साहेब. आणि ती तुझी भवानी? तिला मी कोणचंच काम सांगत नाही. आई साहेबांच्या घराचं काम ती करायची. सोन्यानं राजारामकडं पाहिलं. गरीब वाताचा गडी, वागण्या बोलण्यात लई पुळा. बायको मात्र त्याला हाडीवरनं गचकरण भेटली होती. दिसायला ती धड नव्हती. नाक तोंड जाग्यावर होतं म्हणून बायको म्हणायची. ती राजारामवर रुबाब गाजवायची. राजाराम, लगीन होऊन किती दिवस झालं? झाली 5 वर्षे.
मग बायको एकदा बी गरवा राहिली नाही? ते काय मी कसं सांगू? म्हणजे बायकोला मी आवडतच नाही मालक. काय म्हणतोस? हा, तिच्या माहेरचा कंत्राटदार वडारे आहे. आठवण झाली की त्याला भेटाय जाते ती. काय काय म्हणालास? सोन्याच्या कपाळाची शिर उडाली. वय सोनू शेठ. सोन्या फार्महाऊसच्या जवळ बांधलेल्या सिमेंट टाकीच्या दाराजवळ गेला. त्यानं हाक घातली, इमले बाहेर ये. सोनू शेठचा आवाज ऐकताच इमली बाहेर आली. राजारामसारख्या दुबळ्या माणसाची ती बायको, पण तिचा अवतार तर छेल छबिलीचा होता. तिचं नाक तोंड धड नव्हतं, पण तिचं शरीर चांगलं ठसकेबाज होतं. अंगावर बी दागिनं होतं. केसाची तिनं भली मोठी वेणी घातली होती. नागिनीसारखी वेणी तिच्या पायांच्या लवणीपर्यंत लोंबली होती. इमलीच्या अंगात डिझाईनचा ब्लाऊज होता. त्यात गोल पातळ नेसली होती ती. वेणीला तिनं सोनचाफ्याची फुलं लावली होती. त्यांचा वास सुटला होता. इमलीला रूप नव्हतं, पण शरीराची देण चांगली होती. चांगली सनकी होती तिच्यात. कंत्राटदार वडाराला खेळणारी ही घोरपड राजारामसारख्या गरिबाच्या गळ्यात कशी पडली ही? इमले, तुला राजाराम आवडत नसला तर तसं सांग, मी तुझं लगीन त्या कंत्राटदार वडाऱ्याशी लावून देतो. समजलं? काय म्हणता सोनू शेठ? हो, राजारामला सोडायचं तू. त्याला लगीन झाल्या म्हणून मी अंगाला हात लावू दिलं नाही बघा. त्याच्यात काय बी दम नाही. चांगलं केलंस. जो पुरुष आपल्याला आवडेल तोच बाईनं नवरा म्हणून करावा. नवरा आवडला नाही तर सोडावा. म्हणजे मला माझा तो कंत्राटदार मत्तू शेठ भेटेल? भेटेल की भेटेल. त्याला घेऊन माझ्याकडे यायचं. जाऊ का आता? आज नाही, नंतर. आता तू 2 कोंबड्यांचं मटण शिजवायचं, पाहुणा येणार आहे. ही घे 100ची पत्ती तुला. काय? 100ची नोट हातात पडताना तिनं छातीवरचा पदर बाजूला करून ब्लाऊजच्या घरट्यात दोन्ही बाजूने रेटून बसल्या थानांच्या पनळीत 100ची नोट सुरळी करून आत लोटली. सोन्यानं तिची ती गच्च थानं पाहिली आणि राजारामच्या लुळ्या शरीराकडे पाहिलं. साला, ह्याच्या बायकोची काय चूक? हिला तर चांगला धडाडून पेरणारा सुरुंगच पाहिजे. हा काय हिला बत्ती देणार? हिचा उखळी बार हा फोडणार कसा?
काळोख झाल्यावर फार्महाऊसच्या फरशीवर पाय वाजले. सोन्यानं बाहेरची लाईट लावली. भीमराव एकदम बगळा होऊन आला होता. पायात बी पांढऱ्या पायाच्या चपला. भीमराव पाठीमागं कोणीतरी बाई होती. गोरीपान, चांगली तरतरीत चेहऱ्याची. हा पार बाईला घेऊन आपल्या ह्या फार्म हाऊसमध्ये. भीमराव या, सोन्यानं त्याला हात जोडत म्हणलं. भीमराव आला. भीमरावनं केसांना तेल चोपडलं होतं. त्यावर टोपी बसवली होती. कानाच्या कोपऱ्यानं अत्तरानं माखलेला कापूस टेकवलेला होता. सोनू शेठ, ही आमची बैजा, हिला बघून घ्या. फार्म हाऊसमध्ये भीमरावाच्या पुढं आलेल्या बाईची त्यानं ओळख दिली. कोण ही बैजा? कोण ही म्हणजे बाई दिसती का नाही? सोन्यानं तिला चांगली मागणं पुढणं पाहिली. बाईपेक्षा देखणं रूप, पण बाई वाटत नव्हती. त्यानं चेहरा निरखून पाहिला. नाक चांगला लांब सडक, त्यात वरनं बोट फिरवलं तर धार वाटत होती. कोणत्या तमाशातनं आणला बायजा? सोन्यानं बरोबर ओळखलं होतं, ही बायजा नाही, हा बायजा आहे. भीमरावनं सोन्याचं लगेच पाय धरला. म्हणला, तुम्ही तर गुरु, हा आब आमची. तुमचे गुरु मी? माझं वय काय, तुमचं वय काय, बोला. प्रेमाच्या प्रांतात वय लागत नाही, अनुभव लागतो. तुम्हाला अनुभव चांगला आहे. तुम्ही नुसतं बाईचं दिसणारं शरीर बी लगेच पुरुषाचं असल्याचं सांगितलं. या बैजाला किती जण फसले. याचं बाईचं देखणं रूप बघून रातच्याला 4-5 जणांनी आत्तापर्यंत पळवून नेलं होतं हिला रानातल्या उसात. पर ह्याचा आतला राणीबाग बघितल्यावर त्यांनी कपाळाला हात लावला बघा. भीमराव बोलला, मला वाटतं हा तुकाराम खेडकरच्या तमाशातला नाचा बजाबा खोदडकर असावा. बराबर, त्यांच्याच तमाशातला तमासगीर नाचा. वगनाट्यात ह्या राणीचं, राजकन्येचं, नाहीतर डान्सवाल्या नर्तिकेचं काम करायचा यो. मी ह्याच्यावरनं एकदा 500ची नोट सोडली होती नारायणगावच्या तमाशाच्या तंबूत, पर हा गुलाम माझी नोट घ्यायला आला नव्हता. सोन्यानं आपली आठवण सांगितली. आत्ता मला तुमची ती 500ची नोट द्यायला हरकत नाही, बायजा टाळी वाजवत आणि मुरका मारीत बोलला. त्यावेळी मी तुला लावंडी समजलो होतो. 500ची नोट देताना तुझा हात धरून मी त्या समध्या तंबूत तुझा मुकाच घेणार होतो. मग आत्ता घ्या की मुका सोनू शेठ.
बायजा झटका मारीत एकदम सोन्यापुढं आपला घोटून दाढी केलेला गाल पुढं करीत बोलला, मी देखण्या बायकांसाठी पैसा उधळतो, बाईंचं नुसतं नकली शरीर असणाऱ्या लवंड्यासाठी नाही. सोन्यानं आपलं मत पुढं केलं. मला वाटलं तुम्हाला असल्या नकली शरीराची आवड असेल. भीमराव बोलला, असल्या शरीराशी खेळून मला काय मिळणार आहे? या शरीरातच तर खरी मजा. भीमरावनं बायजाच्या गालावर हलकीशी टिचकी मारीत म्हणलं, ह्यापेक्षा तुम्ही एखादी तुमच्या ऊस तुडीतली देखणी पोर आणली असती तर तुम्हाला 1000 रुपयांची बक्षीस दिली असती म्या. काय म्हणता सोनू शेठ? खरं तेच सांगतो. मग हाय आमच्या ऊस तुडीत तशी पोर. पर तिच्या भावाला जपायला पाहिजे. काय म्हणता? होय, लई देखणी पोर, पण हाती यायची नाही ती. तिचा भाऊ बी लई रांगडा. त्या पोरीचं नाव तरी कळलं? तिचं नाव पंची आहे. काय पंची? ती ठाकराची पोर पंची तर नाही? सोन्याच्या पायाच्या तळव्यापासून तो मस्तकापर्यंत वीज सळसळत गेली. त्या पंचीच्या भावाचं नाव कळलं? त्याचं नाव तेजा आहे. तो बी लई तेज. भैरी ससाण्याची नजर आहे तिची. तो तेजा भैरी ससाना असेल तर मी त्याचा बाप आहे, बाप, समजलं? सोन्या आपल्या दाढी मिशांच्या जवळ ओट आणि हनवटीवरनं कुरवाळत बोलला. राजाराम ट्रे घेऊन आला होता. त्यात त्यानं रिकामे ग्लास आणले होते. फ्रीज उघडून ब्रँडीची बाटली आणली होती. 2 सोडा बी आण, सोन्यानं राजारामाला हुकूम दिला. राजाराम बिचारा गरीब, नुसता सांग काम्या, उलट बोलणं माहीत नाही. राजारामनं 2 सोडा आणला. रोजी कोंबड्या शिजायला टाकल्या? सोन्या बोलला. हो सोनू शेठ, राजाराम दोन्ही हात जोडून बोलला. कोंबड्याचा मसाला वाटला का? बायजा बोलला. का तुला का मसाल्याची काळजी? सोन्या बायजाला बोलला. चिकन मसाला मी चांगला पाट्यावर वाटतो. माझ्या चिकन मसाल्याने लई श्रीमंत माणसांच्या तोंडाला पाणी सुटायचं बघा सोनू शेठ. बायजाबाई, तुझा चिकन मसाला तुझ्याजवळच लपवून ठेव, कोणाला तू दावू नकोस, कळलं? सोन्यानं बायजाला त्याच्या पद्धतीचंच उत्तर दिलं. तेव्हा तो गालाला खळ्या पडून एकदम हसत बसला. माझ्या चिकन मसाल्यानं ह्या भीमरावाला रातची झोप येत नाही बघा, इच्छाला पाहिजे तर. त्या बोलण्यावर भीमरावनं बायजाला जवळ ओढलं. त्याच्या पुट्ट्यावर थाप मारली तसं तो लाडात बोलला, ह्या जागी मारू नका, मला इथलं मारणं आवडत नाही माहिती आहे ना? बायजा आपल्या पुट्ट्याला मारल्या जागी चोळत बोलला.
राजाराम, तू जा, त्या इमलीला पाठवू. जी मालक. राजाराम आज्ञाधारकागत गेला. इमली आपला मागचा गजभार उडवत आली. येताना पुढनं तिनं पदर मांडला होता. शरीराचा मात्र त्यानं पुढचा भाग हेच तिच्या स्त्री देहाचं कुणीही डोळा मारून बसावं असं भांडवल होतं. देवानं जर तिला नाकतोंड चांगलं दिलं असतं तर कोणाही भल्या रसिक माणसानं पळवून नेली असती, आपली रखेली म्हणून ठेवली असती. इमले, आमचीही ग्लासं भरायची विस्कीनं, त्यात सोडा ओतायचा, पाणी विस्कीत ओतायचं नाही. मला तुमची आवड माहिती आहे, तुम्ही पाण्यातनं व्हिस्की पित नाही तर काही टाईम तर तुम्ही कच्ची बी व्हिस्की पिता. तुझी माझ्यावर बरीच नजर आहे म्हणायची. सोन्या इमलीला डोळं भरून पाहत होता. सोन्याचा श्वास वर खाली झाला. राजारामच्या बायकोचा नाक तोंड बघायची गरज काय? साला नाहीतरी नाकातोंडात मजा काय असते बाईच्या. खरी मजा तिच्या मागच्या पुढच्या शरीरातच. सोन्याच्या मनात वासनेचा सर्प वळवळला. सोनू शेठ, हा घ्या ग्लास. इमलीनं सोन्याच्या हातात जाणून बुजून विस्कीचा ग्लास दिला. तिची बोटं दाबली गेली. सोन्याने ती जाणून बुजून दाबली. तिला इशारा कळला. इमले, वडारी मतुशेतकडे जाणार म्हणतेस तू? नाही, आता नाही जायची. मेला वातड आहे त्यो, घोरपडी खातोय त्यो. आणि मी? तुम्ही चिकन खाता, ही मस्त दारू पिताय. ह्या बैजाला बी विस्की दे. अगं बया, ही बया तुम्ही रातच्याला आणली का काय गाण्या बजावण्याला? तिच्याजवळ काय आहे गाणं बजवण्याला? म्हणजे? अगं तुझ्याकडे गाणं बजवायला आहे ते हिच्याकडे नाही. पर देखणे आहे वो, मुकडा किती देखणा आहे. त्या मुकड्याशी काय रातभर खेळता येणार आई? हिचं मुक्क किती टाइम घेत बसणार सांग? तुझ्या नवऱ्याच्या कामाच्या आई. तुझ्या नवऱ्याला काय नुसतं मुक्क घ्यायला मिळालं तरी बस, बरोबर ना? असली नशा असताना माझ्या नवऱ्याचं नाव घेत जाऊ नका, तेनं माझी नशा जातीच बघा. इमली आपल्या पुट्ट्याला झटका देत बोलली. तो झटका सोन्याच्या दंडाला लागला होता. आपण कसे तयार आहोत हे इमली सोन्याला इशारा देऊन धुंद करीत होती. भीमराव आपल्या बैजूला जवळ बसून व्हिस्की पाजत होता. इमला, टेबलावर कोंबडीचं जेवण वाढ.
सोन्याला घाई झाली होती. त्याला भरलेली इमली जवळ घ्यायची घाई झाली होती. इमलीनं पण आपल्यासाठी व्हिस्कीचा ग्लास भरून घेतला होता. त्यांची कामं करता करता ती पण घोट मारीत होती. टेबलावर कोंबडी वाढताना त्यातलं कोंबडीचं तुकडं तिनं तोंडात टाकलं. कांद्याचं तुकडं पण तोंडात टाकलं. व्हिस्कीच्या नशेत तोंडाला असलं काहीतरी चावायला लागतंय, त्या बिगार काही खरं नाही, हे इमलीला वडाऱ्याच्या म्हतू शेटनं सांगितलं होतं. पिण्यापेक्षा जादा खाल्लं की तब्येत मस्त होते. जो खात नाही आणि नुसता पित राहतो त्याचं मरण लवकर हे ठरलेलंच. सोन्याला आता भीमराव आणि बैजूचं काही काम नव्हतं. त्याच्या मस्तकात इमली भरली होती. इमली त्याच्यापेक्षा 5-6 वर्षानं तरी मोठी होती. ती काही जवान पोर नव्हती, तर चांगली दणदणीत बाईच होती. विस्कीच्या नशानं आणि कोंबडीच्या खाण्यानं त्याला इमली अप्सरा वाटायला लागली होती. या इमलीचं हे दणदणीत शरीर आपल्या मिठीत घ्यायलाच पाहिजे. भीमराव, तुम्ही निघा आता. नाही, मी आणि बैजू या फार्म हाऊसच्या पलंगावर झोपणार. तुम्ही दोघं? हा हा बैजानी तू काय येडबीड लागले की काय रे? ह्या लौंड्याला घेऊन तू झोपणार? त्याच्याजवळ काय आहे कंडायला सांग. सोनू शेठ, तुम्हाला लौंड्यातली गंमत नाही कळायची. लौंड्यासारखी गंमत लौंडीत नाही. भीमराव बी ताला ताला होता. मला तर आता ही इमलीची चिमली करायची आहे. सोन्या बोलला. करा करा, इमलीची चिमली करा, चिमलीची इमली करा. भीमराव बोलला आणि त्यानं बैजूचा हात धरला. बैजूनं भीमरावच्या खांद्यावर एक एक हात ठेवला. भीमरावनं बैजूच्या खांद्यावर एक हात ठेवला. तशी ती दोघं तशीच एकमेकांना धरून फार्म हाऊसच्या बाहेर पडली आणि केळीच्या शेतात धडपडून एकमेकांच्या अंगावर कोसळली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.